Hãy cho kênh Ghiền Mì Gõ Để không được rồi không được không yeah you out of Where are you going? I'm going to You नमस्कार जय माऊली देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्ञात असण्यास स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले त्या सर्वांना विनम्र अभिवादन करून रेडी ग्रामस्थ रसिकजन आणि भक्तजनांना रेडी नागोळेवाडी दिंडी पथकातर्फे भारताच्या अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा जय हिंद जय भारत सुस्वागत सुस्वागत विनम्र अभिवादन करून रेडी नागोळेवाडी दिंडी पथक सर्च ताजत करी जाऊन श्री रामचंद्रांच्या जीवन चरित्रात घडलेले काही प्रसंग अर्थात श्री रामलीला श्री रामलीला श्री रामलीला कथासूत्र महर्षी गौतम ऋषींची पत्नी सती अहिल्या या पतिव्रता असतात त्यांच्या सौंदर्यावर घालून इंद्रदेव महर्षी गौतम ऋषींचे रूप घेऊन कपटाने सती अहिल्या जवळ येतात ते दोघे एकांत असताना त्या ठिकाणी गौतम ऋषींचे आगमन होते घडलेला प्रकार पाहून गौतम ऋषी क्रोधायमान होतात आणि सती अहिल्याला शिळा पडण्याचा शाप देतात पण घडलेल्या सत्य घटनेचा सत्य अहिल्याकडून उलगडा होता तिच्या अतिविनवणीची दया येऊन ते तिला उत्साह देतात की श्री राम जेव्हा या ठिकाणी येतील आणि त्यांचा पदपर्श केला होईल तेव्हा तू शापमुक्त होऊन पुनश्च मानवता देशील जेव्हा श्री राम बंधू लक्ष्मण आणि आपले गुरु विश्वामित्र यांच्या समोर त्या ठिकाणी येतात तेव्हा आपल्या गुरुकडून त्यांना या शिळेविषयी आणि अहिल्याविषयी समजते तेव्हा प्रभू राम आपल्या कोमल पायांचा स्पर्श करून त्या शिळेचा उद्धार करून सती अहिलेला पुन्हा मानवरूपात आणून शापमुक्त करतात हे तुम्ही प्रत्यक्षातच पाहात

तुझे डोळे फसले पण तुझं शरीर मन बुद्धी तुझ्या अंतरात्म्याला काय झालं होत अहिल्या तो भ्रष्ट झालीच म्हणून मी तुला शाप देत नाहीये तर माझ्या सहवासात राहून सुद्धा आपला पती आणि परपुरुष याच्यातील फरक तुला जाणवला नाही तू तुझ्या साऱ्या संवेदना एखाद्या शिळेसारख्या निर्जीव झाल्या होत्या संवेदना शून्य झाल्या होत्या म्हणून मी तुला शाप देतो की या क्षणी तू शिया होशील परमेश्वर आपण दिलेल्या शापाचा आपली आज्ञा समजून मी स्वीकार करते पण स्वामी मला होण्याच दुःख नाही दुःख आहे ते आपल्या आपली सेवा करण्याचं सद्भाग्य मला मिळावं म्हणून मी आपल्याकडे हुशाप मागते मला हुशाप द्या प्रभू मला हुशाप द्या रागाच्या भरात तुला शाप देऊन मी भयंकर स्तुत केली आहे आता माझे शब्द मला परत घेता येणार नाही पण मी तुला शाप देतो की त्रेता युगात भगवान विष्णू श्रीराम होऊन अवतार घेतील तेव्हा त्यांच्या पवित्र पदस्पर्शानं तुझा उद्धार होईल तू शापमुक्त होशील भगवान विष्णू श्रीराम श्रीराम, श्रीराम।

नाही लक्ष्मणा आहिल्या इथे शेळ्या रूपात आपली वाट पाहत आहे आपल्या मुक्तीची उद्धाराची प्रतीक्षा करत आहे हा त्यांचाच आवाज आहे लक्ष्मणा पहा मी या शिळेला पदस्पर्श करून महासती सती महापतिव्रता वहिलेल्या कलंकातून शापबंधनातून मुक्त करत आहे तिचा उद्धार करत आहे प्रभू आपल्या पवित्र पदस्पर्शाने मी मुक्त झाले आपल्या पावन दर्शनाने मी धन्य झाले मी धन्य झाले प्रभू प्रभू श्रीराव पुढील वाटचाल करत असताना श्री महादेवांच्या दारा ज्योतिर्लिंगापैकी पैकी ज्योतिर्लिंग श्री रामेश्वरम यांची स्थापना साक्षात प्रभू श्री रामचंद्रांच्या हातून झाली रावणाने माता सीतेचे हरण करून लंकेला नेले तेव्हा प्रभू सिंहा वानर सेनेच लंकेच्या जवळ पुसले परंतु मध्ये अवाढव्य असा अकांग समुद्र होता तो कसा पार करावा याचा विचार करत असताना स्वतः समुद्रदेव देव प्रगट होऊन सांगतो की आपण श्री महादेवांची प्रार्थना करावी हेच मार्ग सुचवते देवा प्रभू राम इथे समुद्रकिनारी बसून वाळूचे लिंग बनून पूजा करतात आणि श्री महादेवांना प्रसन्न करून घेतात ते स्थान आज श्री रामेश्वरम म्हणून जगविख्यात आहे हे तुम्ही प्रत्यक्षात पहा त्याचबरोबर अखिल हिंदुस्थानचे गर्व असलेले आताच्या अयोध्येतील सुंदर सुबक मनमोहक रामलल्लाचे दर्शन अखिल रसिक मायबापांसाठी म शिवाय ओम शिवाय ओम शिवाय ओम शिवा शिवा शिभा हे राम चांगल्या साधनेने मी प्रसन्न ठेव आपली मनोकामना पूर्ण होईल आणि आपण स्थापन केलेलं हे शिवलिंग रामेश्वरपूर म्हणून प्रसिद्ध होऊन मी नित्य नियमाने ते वाद करेन शुभम होईल खटते चल के आज चारों धाम आए हैं बजाओ ढोल स्वागत में मेरे घर आए हैं कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से ये है मेरे आंसू के प्रभु के कामया